नमस्कार, मी Minakshi navle, वंचित विकास संचलित अभयाची कॉर्डिनेटर. संस्था गेली 40 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रात महिलांच्या प्रश्नांबद्दल काम करते. 1 मे 2014 रोजी अभया गटाची स्थापना झाली. अभया म्हणजे काय, तर मैत्री गट आहे, सपोर्ट ग्रुप आहे. अभयामध्ये येणाऱ्या महिला परिस्थितीने एकट्या पडलेल्या आहेच, पण कुटुंबामध्ये पण राहून मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या एकट्या पडलेल्या महिला सुद्धा येतात. अभयाने त्यांना आनंद दिला, त्यांना धीर दिला, आत्मविश्वास दिला. अभया त्यांचं माहेर आहे, अभया त्यांचं घर आहे, अभया त्यांना व्यक्त होणारं एक व्यासपीठ आहे. करोनाच्या काळामध्ये ह्या मैत्री गटाचा खूप फायदा झाला. छोटे छोटे गट झाले, एकमेकांना साथ दिली. मी तुझ्यासाठी आहे, तू माझ्यासाठी आहे, ही भावनाच माणसाला सुखकारक आहे. त्यातूनच अभया बळकट होत गेली. आज अभयाला 10 वर्ष झाली. अभयाने 10 वर्षात भरपूर कार्यक्रम घेतले, सणवार साजरे केले, सहली झाल्या, बौद्धिक झालं, त्यातूनच सगळेजण आनंद ऊर्जा घेऊनच आज सक्षमीकरण होत आहे. पण सहजपणे काही शब्द कोणाला तरी उद्देशून बोलतो, त्याचे मनावर खोल आघात होतात, खूप वाईट परिणाम होतो. पण यातूनही आमच्या अभया सक्षम होत आहेत. आज त्या सक्षमपणे जगतायत, आनंद घेत आहेत, त्यांना अभयातून ऊर्जा मिळते आहे आणि पुढे भविष्यातही अभया सक्षमपणे जगणार आहे हा विश्वास आहे.